कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेड बस स्थानकाच्या संरक्षक भिंतीचा भाग कोसळला. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली, मात्र उर्वरित भिंत देखील कोसळण्याच्या स्थितीत असल्यानं धोका कायम. राजापूर उपविभागीय कार्यालयाच्या इमारतीचे भूमिपूजन करून खड्डे मारले, मात्र बांधकामाला अद्याप सुरुवातच नाही. मनसेनं घेतला आक्रमक पवित्रा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सतीश सावंत आणि मंत्री nitesh rane एकाच व्यासपीठावर. पुन्हा एकदा राणे सावंत एकत्र येण्याची सिंधुदुर्गात चर्चा. आणि संगमेश्वरमधील वाडा वेसराट गावात रंगली नांगरणीची अनोखी स्पर्धा. शंभरहून अधिक बैलजोड्यांनी स्पर्धेत नोंदवला सहभाग. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड बस स्थानकालगत असलेली संरक्षक भिंत आज पहाटेच्या सुमारास अचानक कोसळली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ही घटना थरकाप उडवणारी ठरली आहे. या अपघातामुळे मुख्य रस्त्यालगतचे गटारं पूर्णपणे तुंबले असून उर्वरित भिंत अजून देखील कमकुवत स्थितीत आहे. ती देखील कधी कोसळेल सांगता येत नाही, अशी भीती परिसरातील नागरिक व्यक्त करतायत. कोसळलेली संरक्षक भिंत ही बस स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूने होती. याच रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पादचारी आणि वाहनांची वाहतूक होत असते. विशेष म्हणजे या भिंतीशेजारी दुकानं, फेरीवाले आणि जाहिरात फलक देखील आहेत. काही महिन्यांपूर्वी वादळात या भिंतीला लागून असणारा एक मोठा जाहिरात फलक कोसळला होता. त्यावेळी ही भिंत जीर्ण झाली असून तातडीनं दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष केलं आणि अखेर आज ही घटना घडली आहे. या दुर्घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि प्रवासी वर्गात संतापाची लाट उसळली आहे. सध्या संततधार पावसामुळे भिंतीची स्थिती आणखीन खराब झाली आहे. कोसळलेल्या भागामधून गटाराचं पाणी साचून प्रवाह थांबला असून दुर्गंधीचा त्रास सुरू झाला आहे. यामुळे परिसरातील आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी एकमुखानं मागणी केली आहे. राज्य परिवहन विभागानं तातडीनं लक्ष घालून ही जीर्ण भिंत पूर्णपणे पाडावी आणि नव्यानं मजबूत संरक्षक भिंत उभारावी. प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांसोबत काल बैठक संपन्न झाली. बैठकीला अधीक्षक कीर्ती शेटगे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांत अधिकारी जीवन देसाई उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील गोवा बनावट मद्याचे विक्री अड्डे उद्ध्वस्त करा अशा सूचना पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिल्या.
गोवा बनावटीच्या मद्याची विक्री जिल्ह्यात जे कोणी करत असतील त्यांनी स्वतःहून हा गैरप्रकार बंद करावा. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी तशा प्रकारचे अवैध मद्य जिल्ह्यात येण्यापासून रोखण्यासाठी नाकाबंदी करावी. भरारी पथकानं धाडी घालाव्यात. गोव्याचे मद्य जिल्ह्यात अजिबात येणार नाही याबाबत पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं सतर्क राहून काटेकोरपणे कारवाई करावी, अशा सूचना पालकमंत्री उदय सामंत यांनी दिल्या आहेत. राजापूर तालुक्यात होऊ घातलेल्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या भूमिपूजनाला मुहूर्त सापडला. मोठमोठ्या मंत्र्यांची उपस्थिती देखील लाभली, परंतु यापुढे काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. राजापूरच्या उपविभागीय कार्यालयाच्या इमारतीचा खड्डा आज देखील तसाच असून यामुळे आता मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेत. भूमिपूजन करून खड्डे मारून ठेवले, परंतु बांधकामाला सुरुवात मात्र झाली नाही. नेमकी काय परिस्थिती असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. ऐन निवडणुकीच्या वेळी तालुक्यात अशी अनेक भूमिपूजने झाली, नारळ देखील फोडले गेले, परंतु बांधकामाला मात्र अजूनही मुहूर्त सापडत नाही का, किंवा कागदोपत्री कार्यालयाचं बांधकाम पूर्ण झालंय का याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यात येते आहे.
ही आज राजापूर शहरामध्ये जे काय चालू आहे किंवा राजापूर तालुका आणि ही परिस्थिती बघा, इकडे पत्रकार साहेब बघा, भूमिपूजन सोहळा झाला होता. याच्यामध्ये आमच्या रा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सामंत साहेब, राधाकृष्ण विखे पाटील, राणे साहेब आणि सगळे मोठे मोठे अधिकाऱ्यांची नावं आहेत. आणि हा विकास कामाचा बोर्डच बघा कसा पडला आहे भूमिपूजन सोहळ्याचा, ही परिस्थिती आहे. तसंच इकडे या परवा दिवशी एक माणूस ह्याच्यामध्ये पडला, त्या माणसाला काढायला ही अक्षरशः शिडी लावलेली आहे आणि इथेच भूमिपूजनचा सोहळा झाला. आणि त्याच्यावरती मला एक फक्त साहेब सांगायचं आहे की तारीख बघा, रविवार बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे आज आता वर्ष व्हायला येईल साहेब, पण इथे एक चिरा सुद्धा लावला नाही आहे. म्हणजे हा एक खड्डा आणि तिथे एक खड्डा, आणि हे खड्डे कोणाच्या नावाने पाडलेत बघा. आणि मी कोणाला असं टार्गेट करतोय म्हणून नाही, पण हे बघा, ह्याच्यावर जनतेने आवाज उठवला पाहिजे, पत्रकारांनी आवाज उठवला पाहिजे की हाच विकास आहे का. आता परवा तुम्ही बघितलं गुजरातमध्ये एक मोठा ब्रिज पडला आणि खाली गाड्या कोसळल्या, म्हणजे अशी कामं बोगस कामं होत आहेत आणि काही ठिकाणी तर नुसती कागदावरच कामं होत आहेत आणि बिले काढली जात आहेत आणि लोकांना फक्त हे विकास दाखवतात की अशी होणार नाही तसं होणार, पण वास्तवात काही नाही आहे, शून्य आहे. आणि ह्याच्यावर मला एवढंच म्हणायचं आहे की लोकांनी विचार करावा आणि ह्याच्यापुढे मतदान करावं. येत्या आता ऑक्टोबरमध्ये सगळ्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद याच्यामध्ये लोकांनी विचार करावा की अशीच कामं पाहिजेत काय. खेडोपाडी आणि राजापूरच्या लोकांना दिवास्वप्न दाखवण्यात आली, वास्तवात मात्र अजिबात का कुठचाही विकास नाही आहे. तुम्ही हा मोठा मेन रोड आहे त्याच्यावरूनच बघताय की काय चालू आहे. आणि राजापुरामध्ये राजकारण चालू आहे, ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत, तेच कार्यकर्ते झालेले आहेत आणि कामाचा मात्र बट्ट्याबोळ आणि हा जनतेचा पैसा उपयोगी पडत नाही आहे आणि हा जनतेचा पैसा आहे. आता हा एक खड्डा आहे आणि चला तुम्हाला दाखवतो साहेब, तिथे अजून होते, इथे तीन टर्म होते, त्या काळात किती कामं झाली, गणपत कदम होते त्या काळात किती झाली, हातणकर होते त्या काळात, आणि आता हे नवीन विद्यमान आमदार आलेले आहेत आणि लोक जरा थांबा जरा थांबा. अरे पण जे नारळ फोडलाय तुम्ही उद्घाटनासाठी त्याच्यावरती काय? आता हा तो एक खड्डा आणि आता हा दुसरा खड्डा. मी तुम्हाला काय सांगतो साहेब की हे दोन खड्डे याच्यावरती कोणी बोलत नाही आणि हा खड्डा, ह्या खड्ड्यामध्ये पण त्या दिवशी एक माणूस पडला. आता ह्या खड्ड्याची परिस्थिती बघ, म्हणजे राजापूरवाल्यांच्या नशिबी परत खड्डाच. माझं हेच म्हणायचं, हा बघा हा खड्डा म्हणजे हे लोकांना फक्त आम्ही करणार, विकास काम करणार, दाखवणार असं सगळं विषय आहे. लोकांनी ह्यांच्या भूलथापांना बळी पडू नये एवढंच माझं म्हणणं आहे आणि ह्यांना आपली जागा दाखवून द्यावी.
शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या यादीमध्ये झाल्यामुळे सर्वत्र आनंद व्यक्त केला जातोय. चिपळूणच्या भाजप कार्यकर्त्यांनी मार्कंडी येथील शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ जल्लोष केला. एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, माजी नगरसेवक विजय चितळे तसेच शहर प्रमुख शशिकांत मोदी यांच्यासह अनेक कार्यकर्ते सामील झाले होते. यावेळी महिला कार्यकर्त्यांनीही शिवरायांचा जयघोष केला.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच तसेच महाराष्ट्रातल्या महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या बारा किल्ल्यांना जागतिक वा वारसा युनेस्कोकडून ब नुकताच जाहीर झालेला आहे. याच्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय ब devendra fadnavis साहेब आणि सर्व टीमनी विशेष विशेष मेहनत घेतली होती, त्यांनी परिश्रम केले होते आणि तो अहवाल जागतिक युनेस्कोने तो मान मान्य केल्यामुळे आज महाराष्ट्रातील बारा किल्ले हे ज ह्यांना जागतिक वारसा म्हणून मंजूर मिळाले. त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी तसेच फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी चिपळूण शहर आणि ग्रामीण यांच्या वतीने आम्ही आज चिपळूणातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या इथं आलेलो आहे. आम्ही आता इथे फटाक्याची आतषबाजी केली. इथे संपूर्ण चिपळूण श शहरातली सगळी भारतीय जनता पार्टीची मंडळी आलेली आहेत. तसंच आम्ही आता या सगळ्या विभागामध्ये पेढे वाटून आम्ही हा आनंद साजरा करणार आहे.
युनेस्कोकडून ज्या अकरा महाराष्ट्रातील किल्ले बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा हा घोषित झालेला आहे, या सगळ्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रात होणार आहे. ही सर्व आपली जी ऐतिहासिक ठिकाणं आहेत ही जागतिक नकाशावर आता आलेली आहेत. मुळात असं आहे की महाराष्ट्राचा इतिहास हा लढाईचा इतिहास आहे. महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी राजांपासून सर्व जे राजे झाले ते अगदी बाजीराव पेशव्यांपर्यंत, पेशवाईपर्यंत किंवा मराठा जे सरदार झाले, या सगळ्यांचा इतिहास हा मोंगलांविरुद्ध लढाईचा आहे, हा हिंदू धर्म वाचवण्याचा आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या इथले हे जे गड किल्ले आहेत, जी या खऱ्या अर्थाने स समृद्ध महाराष्ट्राची शान आहे, हे जे आत्ता उद्ध्वस्त स्थितीत आहेत, आता या जागतिक वारशामुळे यांचा खऱ्या अर्थाने एक प्रकारे उद्धार करण्याचं काम या ठिकाणी होईल. जागतिक पर्यटन ही सर्व स्थानं बघण्यासाठी येतील आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा जो जाज्वल्य इतिहास आहे हा जागतिक पटलावर याच्या माध्यमातून येईल. त्याचबरोबर मी असंही विनंती करीन की या सर्व गड किल्ले यांच्यावरती जी काही अनधिकृत आक्रमणं झालेली आहेत हीही माननीय मुख्यमंत्र्यांनी काढून टाकावीत आणि खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्राचा जो इतिहास आहे हा जगासमोर एक चांगल्या स्वरूपात, एक समृद्ध स्वरूपात पुढे यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याच्यासाठी हा आजचा जल्लोष आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात उबाठामध्ये राजकीय सुनामीचे संकेत मिळत असून ठाकरे गटाचे नेते विधानसभा प्रमुख सतीश सावंत हे मंत्री नितेश राणेंसोबत एकाच व्यासपीठावर हास्यविनोद करताना आढळून आले. त्यामुळे दोन हजार एकोणीस सालापासून मागील सहा वर्ष सावंत यांनी पत्करलेला nitesh rane विरोध आता बदलत्या राजकीय परिस्थितीनुसार मवाळ केल्याचं दिसून आलं असून पुन्हा एकदा राणे सावंत एकत्र येतील अशी चर्चा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावर सुरू आहे. नामदार nitesh rane आणि ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत एकाच व्यासपीठावर येण्यासाठी तेरा जुलै रोजी सकाळी कनेडी प्रशालेच्या कार्यक्रमाचे निमित्त झाले. पण एकाच व्यासपीठावर आलेले मंत्री nitesh rane आणि ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख सतीश सावंत हे एकमेकांशेजारी बसले. नुसते एकमेकांशेजारी बसले नाहीत तर हास्यविनोद करतानाचे फोटो सुद्धा व्हायरल झाले. एकेकाळी राणे समर्थक असलेले माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत हे दोन हजार एकोणीस साली ऐन विधानसभा निवडणुकीआधी राणेंची साथ सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत गेले आणि लगेचच सतीश सावंत यांना भाजप पक्षाचे उमेदवार नितेश राणेंविरोधात कणकवली विधानसभेतून उमेदवारी देखील देण्यात आली. दोन हजार एकोणीस साली nitesh rane यांना पराभूत करण्यासाठी सतीश सावंत यांनी जंगजंग पछाडला, मात्र प्रत्यक्षात निवडणूक निकाल जाहीर झाला तेव्हा सतीश सावंत यांना पराभव स्वीकारावा लागला आणि nitesh rane दुसऱ्यांदा विजयी झाले. तेव्हापासून सतीश सावंत हे राणे विरोधक आहेत. विधानसभेनंतर झालेल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीत सुद्धा खुद्द सतीश सावंत यांचा पराभव करून जिल्हा बँक सुद्धा नितेश राणेंनी भाजपकडे राखली. मागील सहा वर्षात राणेंचे विरोधक असलेले सतीश सावंत पुन्हा राणेंसोबत जातील अशी चर्चा कनेडीमधील कार्यक्रमानंतर सुरू झाली आहे.
शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या प्रमुख उपस्थितीत कुरडूस जिल्हा परिषद मतदारसंघात आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि रसिका केणी यांना निवडून आणण्यासाठी काम करणार असल्याचा निश्चय शिवसैनिकांनी आढावा बैठकीप्रसंगी केला. यावेळी उपसरपंच रसिका केणी, जिल्हा परिषद मतदारसंघ महिला तालुका प्रमुख रेश्मा जोशी, शैलेश पाटील, मधुकर पाटील, अलिबाग महिला तालुका प्रमुख भाग्यता पाटील, विकास निळकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक घर टू घर, प्रत्येक नातेवाईकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि आपल्या उमेदवाराची ओळख करून द्यायची आहे की बाबा तुझं काही काम असेल, तुझं काही पुढे भविष्यात काय प्रॉब्लेम असतील ते राजा केणींच्या मार्फत आम्ही सोडवू. आणि यावेळेला एक संधी, एक संधी फक्त राजा केणींना द्या. या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघाची नाही मिनी मुंबई करून दाखवली तर हरा हरा हरा. एकदा काय जिल्हा परिषद हातात घेतली ना तर ती काय आयुष्यात जाऊ शकत नाही, ह्याची गॅरंटी आणि वॉरंटी मी देते. पुढे कोणाला इथं पाय ठेवायला जागाच देणार नाही. कोणी असू दे, उमेदवार समोरचा परस्पर कोणी असू दे. आज विरोधकांवर बोलायला झालं, बोल बरोबर बोलले, जे त्यांना सगळं वडिलोपार्जित मिळालेलं आहे त्याच्यावर फक्त त्यांनी काय हक्क गाजवले, सत्ता गाजवली, दुसरं काही केलं नाही. आपण जे काय केलंय म्हणजे राजा केणी असतील आणि बाकीचे सगळे पदाधिकारी जे काही शेका पक्षाशी लढून जे वरती आलेले आहेत, शेका पक्षाशी कट्टर विरोधात राहिलेले आहेत आणि जे शेका पक्षात होते त्यांनी ज्या हाल अपेक्षा भोगलेल्या आहेत, काम केलंय पक्षासाठी, ते कशा ते स्वतःने केलेलं आहे, त्यांच्या वडिलांमार्फत ते त्यांना पोहोचलेलं नाही आहे. जे काय आहे ते स्वतःच्या हक्काचं आणि स्वतःच्या मेहनतीने केलेलं आहे. कोणी त्याच्यावर हे करू शकत नाही की बाबा इथं मी केलंय, ती केलंय, त्यांनी केलंय. हे आपल्याला सगळ्यांनी मिळून करायचं आहे आणि तो सोन्याचा दिवस बघायचा आहे की माझं स्वप्न म्हणजे नाही. आज आमदारांच्या स्वरूपाने आपल्याला एक गोरगरिबांचा विठ्ठल भेटलेला आहे की तो विठ्ठल कमरेवर हात ठेवून सगळ्यांच्या बघतोय आणि कोणाची काय चिंता आहे, काळजी आहे ती दूर करतोय. आणि ह्या आमदारासारखा आमदार होणं नाही. आज आपण बघतो टीव्ही चॅनल्सवर, याच्या आधी शेका पक्षाची सत्ता मला किती असेल माहिती नाही, किती वर्ष शेका पक्षाचा रायगडचा आमदार शेका पक्षाचाच होता हे आपल्या आपल्या अलिबागचा, पण कधी त्याची पेपरला बातमी किंवा टीव्ही न्यूज वाल्यांना कडे कधी बघितलात की बाबा पंडित पाटील हे ते असं कधी तुम्ही न्यूजला कधी कोण आमदाराचं बघितलं? आज महेंद्र दळवी हे नाव सतत टीव्ही नाईन वर झी चोवीस तासवर गाजतंय. कारण का आहे की कामांची जी पाठलाग करणं म्हणा किंवा त्याची पोचपावती घेणं हे तिथं त्या सभागृहात होतंय आणि त्याच्यामुळे आपल्याला आमदारांच्या स्वरूपाने जसा विठ्ठल मिळालेला आहे तसाच जिल्हा परिषद मध्ये सुद्धा आपला दुसरा त्यांचा शिष्य पाठवायचा आहे की जेणेकरून त्यांच्या स्वरूपात आपल्या कुठल्याही अडीअडचणी, कुठलेही प्रॉब्लेम असतील ते आपल्याला तिथे सोडवता येईल हक्काने, आपल्या हक्काच्या माणसाजवळ.
उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा जिल्हा प्रमुखांची बैठक मुंबई येथे जिल्हा प्रमुखांची बैठक झाल्यानंतर येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात तालुक्यातील आणि प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठका घेण्यासाठी सूचित केलं होतं. त्याप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आज कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आढावा बैठक आयोजित केली आणि त्या आढावा बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा चांगला असा उत्सुकता पाठिंबा होता आणि उपस्थिती होती. कार्यकर्त्यांना ज्या निवडणुकीमध्ये कशा निवडणुका कुठल्या पद्धतीने लढल्या जातील त्याची चर्चा झाली. त्यानंतर युती, महायुती आणि जो सीट वाटप कशा केल्या जातील, सर्व कार्यकर्त्यांना पक्ष जो आदेश देईल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे ज्या जिल्हा परिषद जिल्ह्यामध्ये एकोणसाठ जिल्हा परिषद गट आहेत आणि अलिबाग तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आहेत आणि चौदा पंचायत समिती गण आहेत, त्याच्यामध्ये जे पक्षाची जी भूमिका असेल, जो पक्ष आपल्याला जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करायचं आहे. आणि युती, महायुती की सोबल हा जसा पक्षाचा आदेश असेल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं तसं आपल्याला काम करायचं आहे आणि शिवसेनेचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल यासाठी आमची चर्चा झाली. परंतु ह्या वेळेला एकोणीसशे ब्याण्णव नंतर मधल्या तीस वर्षाच्या कालामध्ये कधी इथे शेतकरी कामगार पक्षाशिवाय इथे उमेदवार निवडून आला नव्हता. परंतु या वेळेला किती काही झालं तरी ह्या विधानसभा ह्या जिल्हा परिषद कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल असं सर्व कार्यकर्त्यांचा एक मोठी ठराव झालेला आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल आणि जशा आदेश येतील तशा त्याप्रमाणे काम केलं जाईल.
रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन तालुक्यात सुरू असलेल्या मायनिंग विरोधात स्थानिक ग्रामस्थांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. प्रसारमाध्यमांनी याची दखल घेतली आहे. अनेक वृत्तपत्रातून आणि चॅनलद्वारे येथील स्थानिक ग्रामस्थांचा आणि शेतकऱ्यांचा मायनिंगला विरोध आहे अशा बातम्या प्रसिद्ध झाल्यानं नागरिक देखील जागरूक झालेत. आडी महाडखाडी गावातील सामाजिक कार्यकर्ते हेमंत भिकू रामाणे यांच्या पुढाकारानं आणि बाळाराम खोपकर, रुपेश गणपत भोगल, रुपेश भुवड, दीपक गमरे, बिलाल धनशे, महेंद्र टिंगरे आदींच्या सहकार्यानं श्रीवर्धन तालुक्यातील मायनिंग विरोधी जनआंदोलन उभे करण्यासाठी श्रीवर्धन म्हसळा पर्यावरणप्रेमी मायनिंग विरोधी संघटना स्थापन करण्यात आली आहे. श्रीवर्धन तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेचा मोठा पाठिंबा या संस्थेला मिळत आहे.
निलेश सांबरे यांची जिजाऊ सामाजिक संघटना या संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव केदार चव्हाण यांनी खेड तालुक्यामध्ये येऊन खेड तालुक्यामध्ये कुणबी समाजोन्नती संघ खेड युवा या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून येत्या काळामध्ये जिजाऊ संघटनेचे सामाजिक शैक्षणिक काम खेड तालुक्यामध्ये जोमानं करण्याचं आश्वासन दिलंय.
नमस्कार. आज जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र आणि कुणबी समाज उन्नती संघ खेड यांच्या माध्यमातून आज खेड तालुक्यातल्या युवकांनी येऊन एक समन्वयक बैठक लावली होती. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्राचे जे काम पालघर, ठाणे, रत्नागिरीमध्ये जे काम सुरू आहे, अगदी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, महिला सक्षमीकरणाचे काही उपक्रम असतील, ते उपक्रम येत्या काळात खेड तालुक्यामध्ये राबवण्याची त्यांनी ह्या तरुणांनी इच्छा व्यक्त केली आणि त्या माध्यमातून ही बैठक संपन्न झाली. आणि ह्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला किंवा असं ठरवण्यात आलं आहे की जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचं जे काम आहे ते या संस्थेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हे युवक तयार आहेत. मग आपला वह्या वाटपाचा उपक्रम असेल, मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र असेल, आपली रत्नागिरीतली रुग्णवाहिकेची सेवा असेल, रुग्णालयाची सेवा असेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असेल, स्पर्धा परीक्षा वाचनालय असेल, करिअर गायडन्सचे शिबिर असतील, हे सर्व उपक्रम या युवकांच्या माध्यमातून आणि कुणबा युवा युवा संघटनेच्या माध्यम कुणबी युवा संघटनेच्या माध्यमातून तळागाळात येत्या काळात पोहोचवले जातील असं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने मी त्यांना आश्वासित करतो. आणि जे जे काही समाज उप उपयोगी उपक्रम आहेत ते तळागाळातल्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचं ह्या बैठकीमध्ये मान्य करण्यात आलं आहे आणि उपक्रम लवकरच सुरू होतील ही आशा व्यक्त करतो. अगदी डोळ्याच्या रो ऑपरेशनपासून कॅन्सरच्या ऑपरेशनपर्यंत सुविधा ह्या रुग्णालयामध्ये उपलब्ध आहेत. सी टी स्कॅन असेल, त्यानंतर सोनोग्राफी असेल, त्यानंतर एक्सरे असेल, ह्या सगळ्या सोयीसुविधा ह्या रुग्णालयात उपलब्ध आहेत. येत्या काळात खेड तालुक्यातली जे आपले रुग्ण असतील किंवा जनता असेल त्यांना ह्या रुग्णालयाचा उपयोग घ्यायचा झाला किंवा इथे उपचार करून घ्यायचे झाले तर या खेड तालुक्यातल्या युवकांच्या माध्यमातून ह्या रुग्णालयात उपचार करण्यासाठी पूर्णपणे सहकार्य जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून किंवा सांबरे साहेबांच्या आणि जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून शंभर टक्के केलं जाईल. ह्या सगळे उपचार पूर्णपणे मोफत आहेत. येथेही एकही रुपया आपल्या कुठल्याही रुग्णांकडून घेतला जात नाही. जिजाऊ संस्थेचे हे तिसरं रुग्णालय आहे. असंच रुग्णालय पालघरमध्येही आहे, शहापूरमध्येही आहे आणि या तिसऱ्या रुग्णालयातही पूर्णपणे मोफत उपचार रुग्णांवर केले जातात. खेड तालुक्यासाठी म्हणजे रुग्णांच्या उपचारासाठी सध्याच्या काळात येत्या काही महिन्यातच आपण एक रुग्णवाहिका खेड तालुक्याला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून त्या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून रुग्ण त्या आपल्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकतील. परंतु खेड तालुक्यातल्या जनतेने सांबरे साहेबांना खूप चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला जिजाऊ संस्थेला, तर सांबरे साहेब येत्या काळात काही आरोग्य सुविधा या खेड तालुक्यात सुरू करण्यासंदर्भातही शंभर टक्के विचार करू शकतात.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील वाडा वैसराड या गावात नांगरणीची अनोखी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये बैलजोड्यांना चिखलातून धावण्यात येतं. शेतामध्ये ठराविक अंतर ठेवलं जातं आणि त्या अंतरावर बैलजोड्या पळवतात. भल्या मोठ्या शेतात ही स्पर्धा रंगली. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या बैलजोड्या अवघ्या दहा ते बारा सेकंदात संपूर्ण अंतर पार करत होत्या. या वेगवान आणि थरारक स्पर्धेला पाहण्यासाठी परिसरातून हजारो प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदा शंभरहून अधिक बैलजोड्यांनी या भात लावणी नांगरणी स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेसाठी सुमारे पाचशे मीटर लांब शेत आखून दिलं जातं. शेताच्या तीनही बाजूंना मजबूत रेलिंग लावली जाते. प्रत्येक बैलजोडीला रेलिंगला वळसा मारत कमीत कमी वेळेत दिलेलं अंतर पार करावं लागतं. जे बैल आणि ज्यांच्या मालकांनी सर्वात कमी वेळेत हे अंतर पार केलं त्यांना नांगरी विजेता घोषित केला जातो. या स्पर्धेचा थरार ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपण्यात आला. माझं कोकणच्या प्रेक्षकांसाठी हा एक खास आणि रोमांचक व्हिडिओ अनुभव ठरला आहे. ही स्पर्धा केवळ शेतकरी परंपरेचा भाग नाही, तर कोकणातील लोकांच्या निसर्गाशी आणि बैलांशी असलेल्या नात्याचं एक सुंदर उदाहरण आहे.
आज मी नांगरणी स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो होतो. kokan कशा पद्धतीनं स्वतःची पारंपरिकता जपते हे पुन्हा एकदा या स्पर्धेतनं निष्पन्न झालंय आणि त्याच्यामधला पुढचा एक अतिशय महत्त्वाचा सामाजिक मुद्दा आहे तो देखील मी आपल्याला सांगतो की आता ही नांगरणी स्पर्धा झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी लावणी लावली जाईल आणि त्याच्यातनं जे काही धान्य मिळेल ते देखील सामाजिक कार्यासाठी उपलब्ध करून देण्याचं संयोजकांनी ठरवलंय. मला असं वाटतं की असा आगळा वेगळा स्पर्धेचा कार्यक्रम कुठेही होत नाही जो कोकणामध्ये होतो.
खेडमधील मदत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि मुंबई गोवा महामार्गावर अपघातग्रस्तांचे जीव वाचवण्यासाठी तत्पर असलेल्या प्रसाद गांधी यांच्या सामाजिक कार्याचं मनसेकडून कौतुक करण्यात आलं. मनसे नेते अविनाश जाधव हे नुकतेच खेडच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी प्रसाद गांधी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्यांच्या सतत चालू असलेल्या मदत कार्याबद्दल विशेष गौरव व्यक्त केला. या कार्यक्रमास मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, नंदू साळवी, ऋषिकेश मोरे यांच्यासह मदत ग्रुपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या सन्मानामुळे सामाजिक कार्याला मिळालेला पाठिंबा आणि प्रोत्साहन अनेकांचं मन जिंकणारा ठरला आहे. शनिवारी बारा जुलै रोजी प्रभात हायस्कूल शिवतरमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम व पालक सभा संपन्न झाली. प्रशालेचे माजी विद्यार्थी, शिवतरचे माजी सरपंच सुभाष पांडुरंग मोरे यांचे सुपुत्र सिद्धेश मोरे यांनी त्यांचे चिरंजीव शिव आणि समर्थ यांच्या वाढदिवसानिमित्त प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या, कंपासपेटी, pen box, pencil box, tiffin box, मोठी पट्टी अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. तसेच शाळा समितीचे चेअरमन शशिकांत सहदेव कदम यांच्या माध्यमातून विनोद कन्स्ट्रक्शन ठाणे यांच्या वतीनं प्रशालेत नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमानंतर पालकसभा संपन्न झाली. पालकसभेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीविषयी चर्चा करण्यात आली. मुख्याध्यापक काझी सर यांनी पालकांना शासकीय योजनांची माहिती दिली, तसेच प्रशालेत राबवित असलेल्या उपक्रमांविषयी माहिती दिली. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.